नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत पेरूचा चटपटीत चाट. पेरूचा चाट बनवण्यासाठी इथे तीन पेरू घेतले आहे. यांना स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता यांना कट करूया. पेरूचा खालचा आणि वरचा जो काळा पार्ट आहे तो काढून घेत आहे. अशा प्रकारे सर्व पेरूंचे काढून घेणार आहोत. पेरू हा चवीला तुरट, गोड आणि आंबट असतो. पेरूमध्ये खूप सारे पोषक तत्व असतात. पेरू हे उच्च ऊर्जा असलेले फळ मानले जाते. त्यात भरपूर प्रमाणात जीवनसत्वे आणि खनिजे असतात. तसेच पेरूमध्ये कॅलरीज आणि कार्बची चांगली मात्रा असते, ज्यामुळे तुम्हाला दिवसभराच्या कामासाठी ऊर्जा मिळते. पेरूला मधोमध कट करून त्याच्या छोट्या छोट्या फोडी करून घेत आहे. यातील बिया मी काढून घेणार आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही ठेवू शकता. तर अशा प्रकारे बिया काढून घेत आहे. पेरूमध्ये जीवनसत्व अ आणि क भरपूर प्रमाणात असतो, म्हणून पेरू खाणे त्वचा आणि केसांसाठी उपयुक्त ठरतो. अशा प्रकारे पेरूच्या फोडी केल्या आहे आणि सर्व बिया मी काढून घेतल्या आहे. तुम्ही बघू शकता. पेरूच्या फोडींना आता बारीक बारीक कट करून घेत आहे. अशा प्रकारे याचे तुकडे करून घेत आहे. तुकडे तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे करू शकता. तर अशा प्रकारे मी कट करून घेत आहे. पेरू खाल्ल्याने खराब कोलेस्ट्रॉलची मात्रा कमी होण्यास आणि चांगल्या कोलेस्ट्रॉलची पातळी सुधारण्यास मदत होते. हृदयाचे आरोग्य चांगले ठेवण्यासाठी पेरू खाणे फायदेशीर ठरते. सर्व पेरू कट केला आहे. चाटसाठी आपल्याला लागणार आहे लाल मिरची पावडर, पिठी साखर, जिरा पावडर, सेंधव मीठ, चाट मसाला, लिंबू. एक मिक्सिंग बाउल घेतला आहे. त्यामध्ये टाकूया कट केलेला पेरू. यात टाकणार आहोत लाल मिरची पावडर. मी इथे अर्धा चमचा टाकत आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. चाट मसाला टाकला आहे पाव चमचा. जिरा पावडर टाकली आहे पाव चमचा. सेंधव मीठ टाकलं आहे अर्धा चमचा. पिठी साखर दीड चमचा टाकली आहे. सर्व वस्तू टाकल्या आहे. आता याला एकदा मिक्स करून घेऊया. चाटमध्ये तुम्ही लाल मिरची पावडर किंवा साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता याला चांगलं मिक्स केलं आहे. लिंबू चिरून घेतला आहे, तो पिळून घेऊया. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. थंडीत खूप सारे पेरू येतात, तर तुम्ही पण अशा प्रकारे याचा चाट बनवा. तयार आहे पेरूचा चटपटीत असा चाट. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.